हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, शुभ सकाळ सगळ्यांना. तर काय झालेलं आहे, मला एकदमच भीती वाटली. आता यूट्यूबमध्ये शॉर्ट व्हिडिओ कसे बनवायचे, शॉर्ट व्हिडिओमधनं गाणी कशी घ्यायची आणि माझ्या व्हिडिओला मी गाणं कसं लावू, असं मला एकदमच भीती वाटली. कारण क यूट्यूबचं काहीतरी अपडेट आलेलं आहे आणि पूर्ण जे आपण आता म्हणजे शॉर्ट व्हिडिओ क उजव्या साईडला जे चित लाईकचं चिन्ह, डिसलाईकचं चिन्ह आणि परत आपण गाणं घेतो ते पूर्ण जे उजव्या साईडची जी लाईन आहे ना, तर ती लाईन पूर्ण गेलेली आहे. खाली जे कॅप्शन होते ते पण सगळं गेलेलं आहे आणि थोडंफार काय राहिलेलं आहे ते काही नाही माहिती मला आता लक्षात माझ्या. पण तुम्हाला सांगू, मला सकाळी एवढं टेन्शन आलं, माझ्याच चॅनलला असं काय झालं म्हणून. आणि म माझ्या मला का गाणं घेऊन आता व्हिडिओ तयार करता येईना, आता मी काय करू, आता कसं करायचं, माझं कसं व्हायचं, मला काय समजेना. आणि अजून पण तसंच आहे ते. तर ना म्हणजे आता का मोठ्या व्हिडिओचं म्युझिक घेऊन शॉर्ट व्हिडिओ बनवायचे का काय करायचं, मला काही सुचना झालेलं आहे. तर तुमच्या तुम्हाला कोणाकोणाला हा प्रॉब्लेम झालेला आहे? मग ते यूट्यूबचा अपडेट आलेला आहे का यूट्यूबनी शॉर्ट व्हिडिओ ते सगळे ते ऑप्शन काढून घेतलेले आहेत, मलाच काही कळेना झालं आहे. आता काय करावं, मला काही सुचना झाले. तर मी समाधानला फोन केला, म्हणलं समाधान मला असं असं आलेलं आहे. तर मला म्हणला मला म्हणतो मावशी मला तसं काही झालेलं नाही, माझं सगळं ओके आहे. अरे म्हणलं तुझा पण तुला पण तसंच होणार म्हणलं, नाही तर तू आमचं तरी जाऊन तुझ्यासारखं होणार म्हणलं. तर म्हणजे जे शॉर्ट व्हिडिओ आपण जे अधिक जे उजव्या साईडचे जे सगळे ऑप्शन होते ना, अख्खे सगळे ऑप्शन गेलेले आहेत. मग आता कसं काही शॉर्ट व्हिडिओ तयार करायचं, मला हा तर लईच मोठा प्रश्न पडला. आता मी काय करावं, मला काही सुचना झालं आहे. जर तुमच्याकडे काही ऑप्शन असला तर मला सांगा, म्हणजे मला शॉर्ट व्हिडिओ तयार करायला. मला तर टेन्शन आलं आहे, आता मी काय करावं बाई, चॅनल बंद करावं का शॉर्ट व्हिडिओ बंद करावं का ओरिजिनलच व्हिडिओ टाकून द्यावेत? तर तुम्हाला काय वाटतं आहे, तुमचं तुम्हाला पण तोच प्रॉब्लेम झालेला आहे का ते तुम्ही सांगा. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला बाय बाय, सी यू.